आघात आणि ऑन ड्युटी चोवीस तास या दोन सिनेमातून अमोल कोल्हेने मोठ्या पडद्यावर झोकात एंट्री केली आहे. ऑन ड्युटी चोवीस तास या सिनेमात एका पंजाबी पोलीस अधिकाऱ्याचा रोल करताना अमोलने आपलं सर्वस्व पणाला लावलंय. भाषेच्या लहेजापासून देहबोलीपर्यंत बारीक गोष्टींचे इनपुट्स त्याने आपल्या रोलमध्ये टाकलेत. राजमाता जिजाऊ हा आणखी एक सिनेमाही तो करतोय. एकूणच असे वेगवेगळे रोल साकारताना तो सध्या कसा अनुभव घेतोय हे त्यानं आमच्याशी शेअर केलं. चला पाहूया आमचा रिपोर्टर प्रशांत अनासपुरेनं अमोलशी मारलेल्या या दिलखुलास गप्पा.
करण बेदी, चौदा उत्तम पोलिसांची निवड केली आहे. त्यांना घेऊन तू मोठं फोर्स उभं करायचं.
घरादारा सोडून या तुझ्या माझ्यासाठी निघाला पोलीस मामा उपाशी पोटी. घरादारा सोडून या.
जवानो, ट्रेनिंग सुरू होतंय.
आज आपल्यासोबत आहेत amol kolhe, अभिनेता डॉक्टर amol kolhe. एक एका रोलमधनं दुसऱ्या रोलमध्ये कसं जायचं याचा अनुभव म्हणजे ते स्वतः एक्सपिरियन्स सध्या घेत आहेत, कारण ते एकीकडे ऑन ड्युटी चोवीस तासमधनं पोलिसांच्या रोलमध्ये आहेत, तर त्यांच्यातला शिवाजी हे अजूनही आपल्यापैकी कित्येक जण विसरलेले नाहीत. अमोलजी, खूप खूप स्वागत. तर तुम्ही आता आघातसारखा सिनेमा करताय, त्यावेळेसचा अनुभव कसा होता? कारण विक्रम गोखलेंचा हा पहिला सिनेमा, त्यांनी दिग्दर्शित केलेला पहिला सिनेमा, सेटवरचा नेमका हे जे ट्युनिंग आहे हे ते करताना काय अनुभव होता?
अ, नाही, मुळात मला ऐतिहासिक भूमिकांमधून अ, सामाजिक भूमिकेत येताना आघातच्या वेळी विक्रम काकांच्या दिग्दर्शनाचा प्रचंड फायदा झाला. कारण अ, विक्रम गोखले स्वतः एक अभिनयाचं विद्यापीठ आहे असं मी मानतो आणि कलाकार म्हणून त्यांच्या हाताखाली काम करताना किती घेऊ आणि किती नको असं झालं होतं. म्हणजे खूप वेगळं ॲक्टिंग स्कूल जे आजच्या डेली सोपच्या जमान्यामध्ये जे आम्ही कलाकार काम करतो त्यापेक्षा ते खूप वेगळं असतं. आणि विक्रम काकांचा एक स्वभाव आहे की ते दिलखुलासपणे देतात, ते दिलखुलासपणे शिकवतात. त्यामुळे आघात करणं मला तरी वाटतं मी सिनेमा करण्यापेक्षा मी खूप जास्त शिकण्यासाठी तो सिनेमा केला होता.
दहा दिवस थांबावं लागणार आहे.
पण तोही आमच्यासारखी बेकड होऊन जगायला शिकली असतीस तर.
त्या गोऱ्या लोकांनी लिहिलेली चार जर्नल्स तुम्ही वाचलीत म्हणजे तुम्हाला अक्कल आली. हं?
Tell me, what's your poison? इस शख्स के खिलाफ तुमने ये मुहिम छेड़ी है.
आघातमधले सगळे कलाकार हे सगळेच कसलेले कलाकार आहेत. म्हणजे मुक्ता, अ, जे मी वैयक्तिक तिच्याबद्दल कायम बोलतो की मुक्ता बर्वे हे मराठी रंगभूमीला पडलेलं एक सुखद स्वप्न आहे. इतकी सुंदर मुक्ता स्वतः ॲक्ट्रेस आहे. अ, कादंबरी सुद्धा तितकीच फॅब्युलस ॲक्ट्रेस आहे. कारण मी जेव्हा गोजीरवाण्या घरात प्रेक्षक म्हणून बघायचो तेव्हा अ, कादंबरीच्या ॲक्टिंगचा मी फॅन होतो. आणि मग अरुण नलावडे आहेत, त्यानंतर अ, सुहासताई आहेत, किरण कुमार आहेत. त्यामुळे या सगळ्यांबरोबर काम करताना तो एक अ, काटे की टक्कर म्हणतो ना आपण अभिनयाची, तसा तो प्रकार आहे आघातमध्ये.
मला मरून जाऊ दे. तुमच्या हॉस्पिटलच्या नियमात जे बसत असेल ते तुम्ही करा.
I just don't care.
माझं प्रेम आहे तुझ्यावर.
हॉस्पिटल चालवायचं म्हणजे हे करावं लागतं.
संपवा आहे लवकर.
ऑन ड्युटी चोवीस तासमध्ये अ, केदार शिंदेबरोबर तुम्ही हे केलेलं आहे. अ, कसा एकूण एक्सपिरियन्स होता केदार शिंदेबरोबरचा? कारण तुम्ही बहुतेक पहिल्यांदा काम करताय त्यांच्याबरोबर.
मुळात अगदी शांतपणे आणि खरं सांगायचं तर माझा हा पहिला चित्रपट आहे की छोट्या पडद्यावरून मोठ्या पडद्यावर मी येतोय आणि छोट्या पडद्यावरून मोठ्या पडद्यावर येताना एखाद्या कलाकाराला जेव्हा ठरवायचं असतं की आपण कुठल्या गेटने एंट्री करायची, तर मला असं वाटतं की मला एक खूप मोठं प्रवेशद्वार मिळालं, ब्रँडेड प्रवेशद्वार मिळालं. कारण केदार शिंदे स्वतः एक खूप मोठा स्टार डिरेक्टर आहे आणि त्यांच्यासोबत काम करणं सुरुवातीला मनात नक्कीच प्रश्नचिन्ह होतं की केदार सरांच्या जे त्यांच्या पठडीतले सिनेमे आणि मी आत्तापर्यंत केलेलं काम हे खरं तर कुठे जुळत नव्हतं. पण जेव्हा त्यांच्यासोबत काम करायला लागलो तेव्हा असं कळलं की हा माणूस खूप वेगळा आहे. एक म्हणजे याला चित्रपट डोळ्यासमोर दिसतो शूट होत असताना, मला नक्की काय दाखवायचं आहे. आणि जेव्हा मला असं वाटतं की कुठल्याही सृजनशील माणसाचं कन्व्हिक्शन हे खूप क्लिअर असतं, मला नक्की प्रेक्षकांना काय सांगायचं ही गोष्ट जेव्हा क्लिअर असते तर त्याच्यासोबत काम करणं ही नेहमीच एक पर्वणी असते, जी केदार सरांबरोबर काम करताना होती की त्यांचं स्टारडम हे कुठेही सेटवर जाणवत नव्हतं. एका खूप मित्रत्वाच्या नात्यानं खूप छान तो सीन समजावून सांगणं, त्यातून नक्की मला काय अभिप्रेत आहे हे दिग्दर्शक या नात्यानं सांगणं, कलाकार म्हणून मला तुझ्याकडून काय अपेक्षित आहे हे खूप छान पद्धतीने कम्युनिकेट करणं, अशा अनेक गोष्टी केदार सरांमध्ये आहेत.
महाराष्ट्र पोलीस वेळेवर पोहोचलेले आहेत.
श्री गणेशा.
अरे काय गाण्याच्या भेंड्या खेळायच्यात का? लहानपणी तुला दिवाळीला किती फटाके आणले, कधी आतापर्यंत वेळेवर फुटले ते?
आता कोण येत आहे?
त्याच्यानंतर तुम्ही राजमाता जिजाऊ हे एक वेगळा प्रोजेक्ट करताय, काय आहे तो नेमका प्रोजेक्ट, काय त्याविषयी काय सांगा?
राजमाता जिजाऊ पुन्हा एक ऐतिहासिक चित्रपट आहे की शिवाजी महाराज जे काही घडले त्यामागे खूप मोठा हात किंवा त्यात सिंहाचा वाटा हा जिजाऊंचा होता की त्या मातेनं त्यांना घडवलं, त्यामुळे त्या मातेचं चित्रण करणारा हा राजमाता जिजाऊ हा एक चित्रपट आहे जो राजा शिवछत्रपती मालिका सुरू होती त्यावेळी अनेक गर्भवती महिलांनी मला सांगितलं होतं की आम्ही गर्भसंस्कार म्हणून ही मालिका बघतो, तर त्याच्या पुढचा टप्पा कदाचित असेल राजमाता जिजाऊ, की आदर्श आई काय असायला हवी, कशी असायला हवी. आणि एक आदर्श माता या मातीत जी घडून गेली तिला केलेलं वंदन म्हणजे राजमाता जिजाऊ हा सिनेमा आहे. मराठी चित्रपटसृष्टी मोठा पडदा गाजवत असलेले जे अनेक जे मोठे स्टार आहेत, कलाकार आहेत, या सगळ्यांची रुपेरी पडद्यावरची सुरुवात ही केदार सरांच्या दिग्दर्शनाखाली झालेली आहे. माझी ही सुरुवात केदार सरांच्या दिग्दर्शनाखाली झालेली आहे, त्यामुळे केदार सरांचा हा परिस्पर्श ठरेल आणि करिअरचं सोनं होईल असं मनात एक आशा वाटते. आता मायबाप प्रेक्षकांवर आहेत की हा विश्वास किती सार्थ ठरवायचा ऑन ड्युटी चोवीस तास बघून.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते डॉक्टर amol kolhe. त्यांनी मोठ्या पडद्यावर अ, दिमाखात एंट्री केलेली आहे. त्यांना एक प्रवेशद्वार मिळालेलं आहे आणि त्या प्रवेशद्वाराचं नाव आहे केदार शिंदे. कॅमेरामॅन अनिल साह, प्रशांत अनासपुरे, साम मराठी, मुंबई.
ते रजेचा अर्ज दिला, अजून उत्तर आलेलं नाही.
कधी गणेशोत्सव, नवरात्र, ख्रिसमस, होळी, रंगपंचमी, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे तर आमच्या पाचवीलाच पुजलेले.
रेसच्या घोड्याला जसा बिनकामाचा झाला की त्याला गोळी घालून मारतात, तसं पोलिसाचं वय झालं की त्याला गोळी घालून मारायचं.